नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बघा, पाठीमागं मंदिर बघत असाल तुम्ही, हे बावधनमध्येच आहे, बुंडे वस्तीवरती. तिथं आपण आज आलो आहे. खंडोबाचं म मंदिर आहे, तिथं आलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर चला,
इथं मंदिराचं प्रवेशद्वार आहे. हो का, इथं वरती नाव दिलेलं आहे श्री खंडोबा मंदिर बुंडे वस्ती. प्रथमच आलोय मी इथं आता. बरेचसे लोक आलेले दिसते इथं. मंदिराचा परिसर पण खूप मोठा दिसतोय. बराचसा मंदिराचा परिसर आहे मोठा. अंधार पडायला लागला वेळ. कासवाची मूर्ती इथे आहे. दर्शन घेण्यासाठी आपण आता आतमध्ये निघालोय. प्रथम नंदीचं दर्शन घेऊ आपण. पाठीमागं पण बरीच जागा दिसतीये. अंधार पडायला लागलाय खूप. हो का, इकडं सातारा मुंबई सातारा हायवे. मुंबईकडून गाड्या येणार दिसतात पलीकडल्या आणि अलीकडल्या.